दोन गोष्टी आहेत यातल्या. एक, ठाणे जिल्ह्यासाठी अशी भाजपची काय स्वप्न आहेत की जी त्यांना ॲट एनी कॉस्ट राबवायची आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना शिवसेनेचा अडथळा नको, कारण बऱ्याचदा हे शिवसेना भाजपच्या युतीमध्ये शिवसेनेच्या काही अडचणींमुळे किंवा आक्षेपांमुळे, म्हणजे मेट्रोचं कारशेड असेल, नाणार असेल, याच्यामुळे भाजपला त्यांच्या महत्वाकांक्षी ज्या गोष्टी होत्या त्या करता येऊ शकलेल्या नव्हत्या. आता ताकद विभागली गेलेल्यामुळे त्याचा रोष दाखवणं हे शिवसेनेला टेक्निकली शक्य नाहीये, पण तरी थोड्याफार प्रमाणात रुसवे फुगवे असू शकतात, काटा काढण्याचा प्रयत्न असू शकतो. या सगळ्या कारणास्तव भाजपला हवं असेल की मुंबई लगतचाच जिल्हा आहे ठाणे, जिकडे स्कोप सुद्धा आहे, सगळ्यात जास्त मतदार हे गेल्या 10 महिन्यात त्याच ठाणे पट्ट्यामध्ये वाढवण्यात आलेले, जवळपास 2.75 लाख नवीन मतदारांची तिकडे नोंदणी झालेली आहे. आणि जे दीपेश म्हात्रेंच्या मुंबई तकच्या मुलाखतीत हे सुद्धा दिसून आलं की डिलिमिटेशन जसं होईल त्यामुळे आणि इथली लोकवस्ती वाढत चालल्यामुळे इथे आणखी नवे मतदारसंघ सुद्धा तयार होणार आहेत. हे लक्षात घेता भाजप तरुण नेतृत्व आयात करत आहे, जेणेकरून ते लॉंग टर्म आपल्याला ते नेते त्या पट्ट्यांमध्ये वापरता येतील. तर म्हणून हा प्रश्न आहे की भाजपचं असं ठाणे जिल्ह्यासाठी कुठल्या कुठल्या महत्वाकांक्षा आहेत, अशा काय गोष्टी आहेत की ज्यासाठी त्यांचं विशेष लक्ष हे मुंबई लगतच्याच ठाणे जिल्ह्यावर आहे?
2014 साली मोदी पंतप्रधान झाले ना, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून हे महत्वाकांक्षा ठाणे जिल्ह्यात आहेत. अलीकडचा काळच नाहीये हा, हे समजून घ्या तुम्ही. ठाणे जिल्ह्यात 18 आमदारांची संख्या होती.
येते.
2014 मध्ये भाजपाचे सर्वाधिक 9 आमदार या ठिकाणी निवडून आले.
हम्म.
तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मुंबई लगतचा हा जिल्हा आहे.
हम्म.
मुंबई महानगर प्रदेशाविषयी जी काय भाजप, आपण असं जेव्हा म्हणतो की देशातल्या आर्थिक सकल उत्पन्नामध्ये या सगळ्या पट्ट्याचा खूप मोठा सहभाग असेल, याचा सरळ सरळ मुद्दा असा आहे की या सगळ्या भागातलं ना अर्थकारण, मोठे प्रकल्प या सगळ्या भागात केंद्रित होणार आहेत भविष्यात, किंबहुना ते केंद्रित होऊ लागलेले आहेत. त्यामुळे या 18 जागांवर, पालघर पट्ट्यातल्या 6 आमदारकीच्या जागांवर, म्हणजे जुन्या ठाणे जिल्ह्यातल्या एकूण 24 जागांवर ना भाजपाने खूप खूप आधीपासून लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय.
हम्म.
एक म्हणायची पद्धत होती वर्षानुवर्ष की ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला. खरं तर 2014 पासूनच हे समीकरण हळूहळू लयास जातंय की काय, अशीच राजकीय परिस्थिती होती. भाजपा सोबत राज्यात सोबत राहून गणित मांडायची आणि हा जिल्हा कसाबसा हातात ठेवायचा, अशी परिस्थिती शिवसेनेची uddhav thackeray यांच्या काळापासूनची आहे, हे समजून घ्या.
हम्म. हम्म.
ही काय आजकालची परिस्थिती नाहीये.
हम्म.
त्यामुळे महत्वाचा मुद्दा असा आहे की आता तर भाजपाने जेव्हा शिंदेच त्यांच्या गळ्याला लागलेले आहेत, असं म्हणूया ना की आता या शिवसेनेतल्या फुटीनंतर खरं तर शिंदेच त्यांच्या गळ्याला लागलेले आहेत. शिंदे असं म्हणतातच ना की भाजपा आणि मी काही वेगळा नाही, आम्ही भाजपासाठीच भाजपाला अनुकूलच काम करत असतो. तर अशीच जेव्हा परिस्थिती असते ना तेव्हा भाजप या संपूर्ण प्रदेशामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये अधिक आक्रमक होणार हे तर ठरलेलंच होतं.
हम्म.
शिंदेंना अपेक्षित नसावं असं मला वाटत नाही, शिंदेंनाही अपेक्षित होतं, परंतु एवढ्या आक्रमक पद्धतीने लगेच आपलेच नगरसेवक, माजी नगरसेवक ते गळ्याला लावतील हे कदाचित याची कदाचित त्यांना कल्पना नसावी असं मला वाटतंय. रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर राज्यभर फिरतील, त्यांचा पक्ष वाढवतील या आशेवर कदाचित eknath shinde यांचे सुपुत्र असावेत. असं असताना आपल्याच बालेकिल्ल्यात रवींद्र चव्हाण आता अधिक सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. नवी मुंबईत गणेश नाईक, कल्याण डोंबिवलीत रवींद्र चव्हाण, अंबरनाथ बदलापुरात किसन कथोरे, तिकडे ग्रामीणमध्ये कपिल पाटील, पालघरात सावरा, असे मातब्बर नेत्यांची फौज भाजपाकडे आहे.
हम्म.
ठाण्यात केळकर आणि ठाण्यात केळकरांपेक्षा भाजपाला मानणारा एक मोठा मतदार गेल्या काही वर्षात तयार झालेला आहे. दीपेश म्हात्रे जसं तुम्हाला म्हणाले की मोठ्या प्रमाणावर इथली लोकसंख्या वाढते आणि दीपेश म्हात्रे तुमच्याच मुलाखतीत असं म्हणाले आणि ते जे काही प्रमाणात सत्य आहे. कपिल पाटील त्यांना काय म्हणाले, तू आता राष्ट्रीय पक्षात ये.
हो.
ठाणे जिल्ह्याचा जो पुढचा राजकीय स्कोप आहे ना तो राष्ट्रीय पक्षांना आहे, कारण इथली बाहेरून येणारी लोकसंख्या, परप्रांतीयांचा मोठ्या प्रमाणावर वाढणारी लोकसंख्या, त्यामुळे तुला भविष्य कुठे असेल तर ते भाजपामध्ये असेल. याचा अर्थ काय आहे की शिवसेनेचा काही खरं नाही, आता तिकडे कुठे जातोयस, याचा अर्थ हा झाला ना, फक्त तसं वक्तव्य झालं नाही. त्यामुळे भाजप ठाणे जिल्ह्यातच नव्हे, मी तर तुला पुढे जाऊन सांगतो, ठाणे जिल्ह्यातच नव्हे, महामुंबई प्रदेश जिथे जिथे वाढतोय, रायगड जिल्ह्यात पनवेल, पेण, खोपोली, कर्जत या सगळ्या पट्ट्यामध्ये भाजप अतिशय आक्रमकपणे स्वतःचा विस्तार करताना आपल्याला भविष्यात आढळेल. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने या लहान मोठ्या लढाया आपल्याला दिसत असल्या तरी खरी मोठी लढाई महापालिका निवडणुकीत आपल्याला दिसेल. नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली हे सगळे भाजपा स्वबळावरच जाण्याचा प्रयत्न करेल. किंबहुना ठाण्यातही, शिंदेच्या ठाण्यातही आपली ताकद काय आहे हे आजमावून बघण्याचा प्रयत्न भाजपा करेल असं दिसतंय. उलट जर असं चित्र दिसलं की इथे महायुती करण्यात, युती करण्यात जर महापालिका निवडणुकीत शिंदे यशस्वी ठरले तर खरंच त्यांचं दिल्ली दरबारी वजन आहे असं सिद्ध होईल. पण सध्या तरी ज्या घडामोडी सुरू आहेत त्यावरून असं दिसत अजिबात नाही.
ओके, मला नाही, पण माझा प्रश्नाचा जो सुरुवात होती ते पण मला समजून घ्यायचं की असं काहीतरी इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने सुद्धा त्यांची भाजपची ठाण्यामध्ये स्वप्न आहेत, कारण शेवटी आता मुंबईला मर्यादा आहेत. मुंबई हे आता ऑलमोस्ट म्हणजे ऑक्युपाईड आहे सगळ्याच गोष्टींनी. तुम्हाला आता इथे नवीन काही सुरू करायचं असेल तर त्यासाठी ती जागा मिळणं वगैरे या सगळ्या गोष्टी कठीण होत चाललेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट की मुंबईमध्ये जेव्हा तुम्ही हे सगळं तयार करता नवीन काही गोष्टी, तर त्याच्यासाठी येणारा कामगार वर्ग जो आहे तो याच सगळ्या पट्ट्यांमधनं शेवटी प्रवास करत मुंबईमध्ये येत आहे. तर ही क्षमता हळूहळू संपत चाललेली असल्यामुळे मुंबईतल्या घरांचेही दर असे झालेले आहेत की तिथे सामान्य नोकरदार वर्गाला घरं घेणं शक्य होत नाही. परिणामी तो बाहेरूनच प्रवास करून शेवटी मुंबईत येऊन अडकतो. त्यामुळे शेवटी मग ते ठाणे पट्ट्यामध्ये, तिथे पालघर पट्ट्यामध्येच अशी इन्फ्रास्ट्रक्चर तयार करा की त्या लोकांना तिथल्या तिथेच कामं करता येऊ शकतात. तर असे ते भाजपचे काय महत्वाकांक्षी प्रकल्प असणार आहेत, काही उद्योग असणार आहेत का? जसं आपण डोंबिवलीला पाहत आहोत, तुमच्याही जवळचाच पट्टा आहे की माणकोली ब्रिज तिथे ओपन नाही झाला तोच आपण पाहत आहोत की बाजूला लोढांचे ऑलरेडी बिल्डिंग्स तयार आहेत, बंगलो सिटी तयार झालेली आहे. तर ह्याचं प्लॅनिंग हे त्यांनी खूप आधीपासून सुरुवात केलेली आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार 2008-10 पासून याची सुरुवात झालेली आहे. तर हेच ते प्लॅनिंग फ्युचरसाठी सुद्धा करत असणार आहेत. म्हणून ते प्रश्न आहे की ठाणे पट्ट्यामध्ये असे काही विशेष प्रकल्प होऊ घातलेले आहेत कारण ज्याच्यासाठी त्यांना ती शिवसेनेची आडकाठी नको आणि म्हणून एकजात पूर्ण आपली सत्ता हवी असं भाजपला वाटतंय.
eknath shinde मुख्यमंत्री असताना तेच बोलून गेलेत की देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात यापुढे MMRचा आणि ठाण्याचा महत्वाचा हातभार असेल. म्हणजे काय असेल की यापुढचे जे काही मोठे हजारो कोटी रुपयांचे जे प्रकल्प होऊ घातलेले आहेत ते सगळे या भागात असणार आहेत. लक्षात घ्या, चौथी मुंबई, आता काल परवा devendra fadnavis काय म्हणाले, चौथी मुंबई कुठे कॉन्सन्ट्रेट असेल पूर्णपणे तर ते पालघर जिल्ह्यात. पालघर जिल्हा कुठे आहे? हा गुजरातला लागून असलेला पालघर जिल्हा आहे. इथे काय होऊ घातलंय? मोठं वाढवण, देशातलं सर्वात मोठं बंदर असेल, म्हणजे JNPT बंदरापेक्षा दुप्पट तिप्पट साईजचं ते बंदर असणार आहे, वाढवण बंदर. MMR पट्ट्यातला तिसरं विमानतळ कुठे होऊ घातलेलं आहे तर ते त्याच भागात, म्हणजे काय म्हणतात ऑफशोर विमानतळ ते असेल असं म्हटलं जातं, म्हणजे तिसरं विमानतळ, नवी मुंबई पाठोपाठ तिसरं. अच्छा, नवी मुंबई विमानतळाचं विस्तारीकरण कुठे होत आहे? MMR भागामध्ये होत आहे. लक्षात घ्या, घोडबंदर टोकापर्यंत वाढताना दिसतोय. हजारो कोटी रुपयाचे बांधकाम प्रकल्प तिथे ऑलरेडी सुरू आहेत. हा कल्याण शिळफाटा रोडवर असंच आपल्याला दिसत आहे. मेट्रो प्रकल्पांचं वर्तुळ कुठे उभं राहत आहे? याच सगळ्या पट्ट्यात, ठाणे, डोंबिवली, तुमच्या अंबरनाथ, भिवंडी, नवी मुंबई याच सगळ्या भागांमध्ये. कल्याण ग्रोथ सेंटर बीकेसीला एक पर्याय म्हणून जो काही ग्रोथ सेंटरची आखणी केली जाते, तिकडे तू आता जो उल्लेख केला लोढा रिजन्सी वगैरे सारखे मोठे टाउनशिपचे प्रकल्प उभे राहतात. त्याच्याच अलीकडे 27 गावांच्या भागात, म्हणजे आज जे नगरसेवक महाशय फुटले त्यांचा बालेकिल्ला असलेल्या भागामध्ये एक कल्याण ग्रोथ सेंटर नावाचा मोठा प्रकल्प आखला जातोय. भिवंडी पट्ट्यामध्ये काय उभं राहणार आहे तर लॉजिस्टिक पार्क, देशातलं सर्वात मोठं लॉजिस्टिक पार्क या सगळ्या भागामध्ये उभं राहत आहे. हे मी जे काही प्रकल्पांचे उल्लेख करतोय ना, ते त्याहून आणखी बरेच प्रकल्प, बऱ्याच मोठ्या जमिनींचं संपादन, लक्षात घ्या, बुलेट ट्रेन इथूनच जाते आहे, ठाणे जिल्ह्यातूनच जाते आहे, अनेक महत्वाचे महामार्ग या भागातून जात आहेत.
हो.
त्यामुळे पुढचा राज्याच्या विकासाचा केंद्रबिंदू कुठला असेल ना, तर तो MMR क्षेत्र आहे, हे समजून घ्यायला पाहिजे आपण. आपण राज्य कितीही विकासाच्या वाटेवर जातोय वगैरे असं म्हटलं ना, तर विकासाच्या वाटेवर जातोय म्हणजे कुठे जातोय, तर राज्याची आर्थिक प्रगती कुठे होत आली आजपर्यंत, ती मुंबईत होत आली ना. मुंबईमुळे महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या देशात मोठा आहे ना. तसंच मुंबईच्या पलीकडे या MMR पट्ट्यामध्ये जे काय सगळी संसाधनं आपल्याला एकवटलेली दिसत आहेत भविष्यातली, याचं जमिनींचे भाव वाढताना दिसत आहेत, सगळे मोठी मोठी बिल्डरांचे प्रकल्प या भागांमध्ये येऊ घातलेले दिसत आहेत. त्यामुळे MMR ला, ठाणे जिल्ह्याला, पालघर जिल्ह्याला भविष्यात नव्हे आत्ताच खूप मोठं महत्व आलेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण क्षेत्रावर आपली राजकीय पकड असेल असं कुठल्या पक्षाला वाटणार नाही. शिवसेनेची काल परवापर्यंत पकड होती या सगळ्या पट्ट्यावर, पण शिवसेनेची एवढी शकलं झाली या 2.5 वर्षातच नव्हे, मागच्या काळातही एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे आपण, 2014 पासूनच शिवसेना या संपूर्ण पट्ट्यावरची शिवसेनेची पकड ढिली झालेली आहे. मी तुला मगाशी म्हणालो त्याप्रमाणे ठाणे जिल्ह्यातल्या 18 विधानसभा जागांपैकी 2014ला 9 जागा, सर्वाधिक 9 जागा भाजपाने जिंकलेल्या आहेत. आजही सर्वाधिक 10 जागा भाजपकडे आहेत ठाणे जिल्ह्यातल्या. त्यामुळे ठाणे जिल्ह्यावरील राजकीय पकड शिवसेनेची, जुन्या शिवसेनेची आणि आत्ताच्या शिवसेनेची ही ढिली सैल झालेलीच आहे, केव्हाच झालेली आहे. आणि त्याची भाजपाला पूर्ण कल्पना आहे. भाजपाला लक्षात आलेलं आहे की इथला जो नवमतदार आहे, इथला जो इथे जो वास्तव्यास आलेला परप्रांतीय मतदार आहे, मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या देशातल्या वेगवेगळ्या भागातली जी लोक इथे स्थायिक झालेली आहेत, ही आपल्याला पोषक आहेत. आपल्या भागाला इथे आता शिवसेनेचा भावनिक मतदार जो वर्षानुवर्ष ज्याच्यावर शिवसेनेने इथलं राजकारण केलं, हे आता फारसं राहिले नाही. नवी मुंबई कुठे राहिली शिवसेनेची कधीच? ती तर गणेश नाईकांनी 2004 आणि 2000 सालापासूनच तेव्हाच्या राष्ट्रवादी आणि आता भाजपाकडे खेचून आणली की. त्याचं कारण काय, 60% नवी मुंबई ही कॉस्मोपॉलिटन नवी मुंबई आहे. कल्याण डोंबिवलीचाही चेहरा बदलतोय, ठाण्याचा चेहरा बदलतोय.
हो.
ओळा माजीवडा हा जो प्रताप सरनाईकांचा जो मतदारसंघ आहे ना, प्रताप सरनाईक 2014ला भाजपाच्या विरोधात लढले, पांडे नावाचे एक माजी नगरसेवक त्यांच्या विरोधात लढले आणि प्रताप सरनाईक पडतील की काय, 8000 मतांनी निवडून आले कसे बसे ते. त्याचं कारण काय, घोडबंदर, मीरा भाईंदर हा सगळा जो त्यांच्या मतदारसंघात येणारा भाग होता तो भाजप नव भाजप पोषक मतदार जो आहे ना तो या सगळ्या पट्ट्यामध्ये विस्तारतोय आणि 2014 पासूनच ते चित्र दिसतंय. त्यामुळे ही एवढी सुपीक भूमी भाजपा खणणार नाही हे असं कसं कोण म्हणू शकतं? म्हणजे जिकडे जिकडे आपलं काहीच नाही तिकडे भाजपा एवढं मेहनत करतोय. ज्या क्षेत्रात फळं लागू शकतात, रोपण केलं तर बहर येऊ शकतो. तर अशा ठिकाणी भाजपा प्रयत्न करणार नाही का? तो करतोय आणि तो आता करताना दिसतोय. 2.5 वर्षात एकनाथ शिंदेची मदत घेतली म्हणून कदाचित भाजपा थोडासा सुस्तावल्यासारखा वाटला, तो यापुढे राहील असं चित्र नाही.